आता 18वा अध्याय आपण वाचणार आहोत. या 18व्या अध्यायाचं जे स्थान आहे ते आज पण नरसोबाच्या वाडीला पलीकडच्या तीरावरती आहे. त्या ठिकाणी ब्राह्मणाच्या घरी महाराज भिक्षेला गेले होते. ब्राह्मण अत्यंत गरीब होता. त्याच्या घरामध्ये एक वेल होता. त्या वेलाला जी काही त्याला शेंगा असायच्या, त्या शेंगाची भाजी करून तो खायचा, त्या शेंगा विकायचा आणि आपलं पोट भरायचा. तर महाराजांनी तिथे भिक्षा मागितली. त्या बाईंनी त्यांना त्या शेंगांची भाजी करून वाढली आणि जाता जाता श्रीगुरूंनी तो जो वेल होता तो तोडून टाकला. तर ती बाई रडायला लागली की बाबा श्रीगुरु आले आणि माझा हा घास का तोडला. तितक्यात ब्राह्मण होता तो बाहेर गेला होता, तो आला. तो म्हणे नाही, काहीतरी आपलं पूर्वकर्म असेल म्हणून महाराजांनी हा वेल तोडलाय, घाबरू नकोस, काहीतरी आपल्याला देणार असतील. त्याच्या मनात काय आलं, त्यांनी तो जो वेल होता त्या वेलाची मुळं काढली आणि मुळं काढल्यानंतर त्याला पैशाचा हंडा त्या ठिकाणी मिळालेला आहे. तो अध्याय आहे आणि ही जी जागा आहे ही आज पण नरसोबाच्या वाडीला आहे. कधी दर्शनाला गेलात तर जरूर जरूर जा. अमरापूर नावाचं गाव आहे नदीच्या पलीकडे. इकडच्या बाजूला नरसोबाची वाडी आहे आणि पलीकडच्या बाजूला अमरापूर नावाचं गाव आहे. नदी तीरीस हे घर आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तो पाहायला मिळेल सगळं. त्या ठिकाणी अजून पण ते ब्राह्मण लोक राहतात, ते वंश चालू आहे त्यांचा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवारणी सुधारसामुचे श्रवणी पूर्ण केला जातरा गुरुचरित्र कामधेनू ऐक दानदाय माझे मन कांक्षित होते अंतकर्ण कथामृत ऐकावया ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नवे अंतकरणी कथामृत संजीवनी आणि निरोपावे दातरा येणे परिसिद्धासी विनवी शिष्य भक्तीसी माथा लावणी चरणांसी कृपा बाकी त्यावेळी शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी सांगत असे विस्तारुनी ऐका श्रोते एकचिते ऐक शिष्या शिकावणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियसा तुझ करता आम्हासी चेतन झाले परियसी गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण झाले अवधारी भिल्लवडी स्थान महिमा निरोपिला अनुपमा पुढील चरित्र उत्तमा सांगे नायका एकचिते क्वचित काळ तयस्यानी श्रीगुरु होते गौप्यनी प्रगट झाले म्हणून पुढे निघाले परियसा वरुणा संगमासे ख्यात दक्षिण वाराणसी मिळत श्रीगुरु आले अवलोकित भक्ता अनुग्रह करावया पुढे कृष्णा तटाकात श्रीगुरु तीर्थे पावन करीत पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादशाब्दे अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपुर प्रयाग समान तीर्थ तोर म्हणून राहिले परियसा कुरोपुर ग्रामगण कुरुक्षेत्र तेची जाण पंचगंगा संगम कृष्णा अत्योत्तम परियसा कुरुक्षेत्री जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण तीर्थे असती अगण्य म्हणून राहिले श्रीगुरु पंचगंगा नदी तीर प्रख्यात असे पुराणांतर पाच नामे आहे ती तोर सांगे नायका एकचिते शिवा भद्रा भोगीती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा ऐसी ख्याती महापातक संहारी ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णेची या सांगा प्रयागावनी असे सांगा संगमस्थान मनोहर अमरापुर म्हणजे ग्राम स्थान असे अनुपम्य, जैसा प्रयाग समान तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रत्यक्ष दाना कल्पतरू, देव असे अमरेश्वरू तया संगमा षटकुळी. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी तिरी, पंचनदी संगमतोरी तत्समान परियसा. अमरेश्वर सन्निधानी आहे 64 योगिनी, शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियसा. अमरेश्वर लिंग बर्वे त्यासी बंधुनी स्वभावे, पूजिता नर अमर होय विश्वनाथ तुझी जाणा. प्रयागी करता माघ स्नान जे पुण्य होय साधन, शतगुण होय तयाऊन एक स्नाने प्रियसा. सहज नदी संगमात प्रयाग समान असे ख्यात, अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या करणे तयस्थानी कोटी तीर्थ असती निर्गुणी, वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी, अष्टतीर्थ ख्याती जाण तया कृष्णा तटाकात. उत्तरदेशी असे रेखा वाहे कृष्णा पश्चिम मुखा, शुक्ल तीर्थ नाम एका ब्रह्महत्या पापदुर. औदुंबर सम्मुखेसी तीन तीर्थे परियसी, एकानंतर एकदनुषी तीर्थ असती मनोहर. पाप विनाशी काम्य तीर्थ तिसरे सिद्ध वरद तीर्थ, अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात, शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटी तीर्थ परियसा. तीर्थे असती अपनपात सांगत असे विस्तार. या कारणे श्रीपाद गुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी, सप्त नदी संगम गुणी काय सांगू महिमा त्याची. ब्रह्महत्यादी महापातके जळो निजाती स्नाने एके, ऐसे सिद्ध स्थाननिके सकळाभिष्ट होय तेथे. काय सांगू त्यांची महिमा आणि कद्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नानफळ काय वर्णू, साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबरू. गौप्य होनी अगोचरू राहिले श्री गुरु तयास्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे तीर्थख्यात, राहिले तेथे श्रीगुरुनाथ म्हणून प्रकट झाले जाणा. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी, अमरापुर ग्रामी जाती श्री गुरु परियसा. तया ग्रामी द्विजयक असे वेदाभ्यासक, त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी. सुक्षीण असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्रमंदिरात असे एक वेल उन्नत शेंगा निगती नित्य बहुत, त्याने उदरपुरकृती करी. एखाद्या दिवशी त्या ब्राह्मणाची वरो न मिळे प्रियसी, तया शेंगा ते रांधोनी हर्षी दिवस क्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दरिद्री याचक कारणे उदरभरी, पंचमायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी, नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करीतो षोडशी, घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करून ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी, गेले तुझे दरिद्र दोषी.
म्हणून निघती ते वेळी तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टिले असे. ते या वेलाचे झाड मुळ श्री गुरुमूर्ती छेदती तात्काळ टाकोन देती परिबळे गेले आपण संगमासी. विप्रवनिता ते वेळी दुःख करती पुत्र सकळी म्हणती पाहो दैवबळी कैसे अदृष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी अमुचा ग्रास छेदोनी कैसाय टाको निदिला भूमीवरी. ऐसे परिते नारी दुःख करी नाना परी पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण म्हणे स्त्रियसी त्यावेळी जे जे होणार जयाकाळी निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्वदान. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लया कारण पिपीलिकादी स्थूळ जीवन समस्त आहार पूर्वी तसे आयुरन्नम प्रयच्छती ऐसे बोलवे श्रुती. पंचानन आहारासी केवी करई प्रत्ययी 84 लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तासी निर्माण केले आरासी. मग उत्पत्ती धनंतरे रंकारायासी एकदृष्टी करुणी पोषितो सर्व सृष्टी आपुले अर्ज परवे बोकटी तैसे फळापणासी. पूर्वजन्मी ते निक्षेपण सुकृत अथवा दुष्कृत दान आपुले आपणाची भोगणे पुढल्यावरी काय बोल आपुले दैवा अस्तावणे पुढल्या बोलती मूर्खपणे जे पेरिले तेच भक्षणे कवणावरी बोल सांगे बोल ठेवीची यतीश्वरासी आपुले अर्धव न विचारसी ग्रास हरितला म्हणसी अविद्या सागरी बुडोनी तो तारकामासी म्हणून याला भिक्षेसी नेले आमुचे दरिद्र दोषी तोची मारिला मुते तोची तारिला मुते. येणे परी स्त्रियसी संभाष विप्रपरियसी काढोनी वेल शाखसी टाकीता झाला गंगेत तया वेलाचे मूळ तोरी जे का होते आपुले द्वारी काढू म्हणून द्विजवरी खणिता झाला तयावेळी काढिता बेल मुळासी लाधला कुंभ निधानेसी. श्री गुरुदेव दत्त. आनंद झाला भौसी घेऊन गेला घरात म्हणती नवल काय वर्तले यतीश्वराम्मा प्रसन्न झाले म्हणून वेला या वेला छेदिले निधान लादले आम्हासी नर नवे तो योगेश्वरू होईल ऐश्वर्य अवतारू आम्हा भेटला दैन्य हरू म्हणती चला दर्शनासी जाऊनी संगमा श्री गुरुसी पूजा करती भौसी वृत्तांत सांगती तयासी त्यावेळी परियसा श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही न सांगडे कवणासी प्रगट करता आम्हासी नसेल लक्ष्मी तुमचे घरी ऐसे परी तया द्विजासी सांगे श्री गुरु परियसी अखंड लक्ष्मी तुमचा वंशी पुत्र पौत्री नांदाल ऐसा वर लादोन गेली वनिता तो ब्राह्मण. श्री गुरु प्रायसी जाण दर्शन मात्र दैन्यारे ज्यासी होय श्री गुरु कृपा त्यासी कैसे दैन्य पाप कल्पवृक्ष आश्रय करता बाप्पा दैन्य कैसे दयागरी दैवे उणा असेल जो नरू त्याने आश्रयावा श्री गुरु तोची उतरेला पहिला पारू पूज्य होय सकळ कासी जो कोण भजेल श्री गुरु त्यासी लादेल यह परू अखंड लक्ष्मी त्याचे घरी अष्टैश्वर्य नांदती. सिद्धमणी नामधारकासी श्री गुरु ममा ऐसी ऐसी भजावे तुम्ही मनोमानसी कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर सांगे श्री गुरुचरित्र विस्तार पुढील कथामृत सार ऐका श्रोते किचिते. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे अमरापुर महिमानम द्विजदैन्यहरणम नाम अष्टादशोऽध्याय. श्रीपाद श्रीवल्लभ श्री नरसिंह सरस्वती दत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.